डोंगरकठोरा येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक खंडू तायडे यांना जळगाव येथे आयोजित एका भव्य कार्यक्रमात महाग्लोबल राज्यस्तरीय 2024 पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम 22 January सोमवार रोजी sakali 10 वाजता पार पडला. डोंगरकठोरा, तालुका yawal येथील सामाजिक कार्यकर्ता अशोक खंडू तायडे यांची निवड महाग्लोबल राज्यस्तरीय 2024 पुरस्कारासाठी झाली होती. तेव्हा जळगाव येथील देवकाई प्रतिष्ठान व मितावली फाउंडेशनकडून आयोजित एका भव्य कार्यक्रमामध्ये जळगावचे आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते अशोक तायडे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र मास्टर ॲथलेटिकल असोसिएशन मुंबईचे कोषाध्यक्ष तथा माजी वायुसेना अधिकारी ॲडव्होकेट प्रकाश किसनराव दाते यांची, तसेच जळगावच्या महापौर जयश्रीताई महाजन, सिनेकलावंत डॉक्टर सतीश कुलकर्णी, सचिन कुमावत, अनिल मोरे, संगपाल तायडे यांची उपस्थिती होती. त्यांच्यासोबत प्राध्यापक रफिक शेख, मंदाताई सोनवणे, PM Wagh, Dinesh Gawade, Vijay Pawar, Pratiksha Manoj Patil, Sunil Dabhale, doctor Ravindra Bhole, Vinod Mahajan, हबप माईसाहेब महाराज यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ज्योतिताई राणे, किशोर पाटील, हेमंत बळुदर यांनी परिश्रम घेतले. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.